गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला आणि लढत चालू आहे सात गाड्यामध्ये. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे सेमी फायनल एक मध्ये. काटाकीर लढती पाहायला मिळतात, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत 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 लढत. दोन सुटला या मैदानाचा सेमी फायनल दोन पळतोय. लढत चालू आहे, लढत आहे, लढत. समालोचन करताना पाचशेचे पारितोषिक हॉटेलवर आपलं बक्षीस घेऊन जा. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला, एक बाद झाला, सहा पळतायत, सहा मध्ये लढत चालू आहे. बघा लढत कशी चालू आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत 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 लढत. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. लढत. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला आणि पाच मध्ये सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. लढत चालू आहे, लढत चालू आहे, लढत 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 लढत. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या सहाची सहा गाड्या सात गाड्या पळतात आणि सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. आठ आणि तटीची लढत पाहायला मिळते. कोण होणार फायनल साठी पात्र?
आणि समालोचन कर्त्यांसाठी पाचशेचं बक्षीस आपले मनपूर्वक धन्यवाद आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये एक गाडी बाद झाली. सुंदर अशी लढत चालू आहे सात मध्ये. अतिशय सुंदर गाड्या पळतात. अलीकडे कॉकटेल पळतो, पलीकडे पिस्टन पळतो. लढत अतिशय गाडी मला गुरुडे मुळशीकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे लक्षा पळतोय, मध्ये सर्जा पळतोय, पलीकडे सुंदर गाडी पळतोय. लढत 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 लढत.